नमस्कार मित्रमैत्रिणींनो. ताजुद्दीन महाराज आपल्याला सोडून गेले आणि मला खूप वाईट वाटलं, कारण मी त्यांचे काही प्रवचनं, कीर्तनं आणि त्यांचे जे ते भजनं म्हणायचे हे यूट्यूबवर बघितलेले होते. मला खूप आदर होता त्यांच्याविषयी. एस्पेशली एक या काळामध्ये 21व्या शतकात मुस्लिम घरात जन्मलेली व्यक्ती, वारकरी पंथाची, ती हिंदू मुस्लिम आणि राष्ट्रीय एकोप्याचा संदेश देते. संत साहित्यावर अगदी ठासून आपल्या मधुर वाणीने लोकांना संदेश देते, लोकांच्या जीवनात बदल घडावा, सुखशांती यावी यासाठी प्रयत्न करते. हे बघून एक आदर वाटायचा आणि ते अचानक असे सोडून गेले तर वाईट वाटतं. तर मी त्यांचा जो व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे शेवटच्या कीर्तनाचा, आमच्या खानदेशातच ते कीर्तनाला आलेले होते, ती सिक्वेन्स मी पुन्हा पुन्हा बघतोय. आणि माझं एक मेडिकल माइंड जे आहे आणि मेडिकल एज्युकेटर जो माझ्यामध्ये आहे त्याच्यामुळे मला काही गोष्टी सगळ्यांशी शेअर कराव्याशा वाटतात. तर मी पूर्वी हा जो क्रिश्चन एरिक्सन नावाचा युरो 2020मध्ये युरोपातल्या एका मॅचमध्ये खेळाडू सडन कार्डियाक अरेस्टमध्ये गेला होता ग्राउंडवर, त्याच्याबद्दल मी एक यूट्यूबवर व्हिडिओ पोस्ट केला की हे असं का होतं आणि तो का वाचला आणि लोक काय केलं तर वाचतात आणि काय नाही केलं तर ते म्हणजे काय गोष्टी आपण अवॉइड केल्या, करू शकलो नाही तर ते सुटतात हातचे, याच्याबद्दल बोललो होतो. आणि त्यावेळी मी दोन गोष्टी प्रमुख मांडल्या होत्या, त्या मी या व्हिडिओच्या शेवटी देखील मांडणार आहे. त्यामुळे ह्या महत्त्वाच्या मुद्द्या आहेत. सगळ्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या, इस्पेशली तरुणांनी हे लक्षात घ्या हे मुद्दे. तर मी ताजुद्दीन महाराजांचा जो व्हिडिओ आहे त्याची सिक्वेन्स पुन्हा पुन्हा बघितली, म्हणजे मी अगदी 8-10 वेळा ती बघितली असेल. वेगवेगळ्या अँगलने जे व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत वेगवेगळ्या यूट्यूब चॅनल्सवर ते बघितले. तर सर्वप्रथम ते थोडेसे बेचैन होत आहेत ते गातानाच, कीर्तन करतानाच, आणि त्यानंतर मग ते थोडेसे त्यांची जी ॲक्टिव्हिटी आहे ही फील्स गिडी, चक्कर आल्यासारखं त्यांना होत आहे आणि ते आजूबाजूला बघतात, अस्वस्थ होतात आणि खाली बसतात. हे कसलं प्रतीक आहे, हे जे लक्षण दिसतं आहे याचं कारण असं आहे की त्यांच्या मेंदूला रक्तपुरवठा, ऑक्सिजन पुरवठा कमी सुरू झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना बेचैनी सुरू झालेली आहे. त्यांना उभं राहणं मुश्किल आहे म्हणून ते बसतात, पडू नये म्हणून ते निर्णय घेतात. पुढची स्टेप ते असं करतात की बसून देखील होत नाही, ते सरळ लेटतात. तिथे जे शेजारी एक वारकरी आहेत त्यांच्या मांडीवर ते डोकं ठेवतात आणि मग ते एका बाजूला वळतात. आणि त्यांचा मी एका व्हिडिओमध्ये हात बघितला की त्यांनी हात छातीला नेलेला आहे आणि मग कोणीतरी एक व्यक्ती धावत येतो त्यांना काय चाललंय ते बघायला आणि मग ते पाणी आणायसाठी विषय होतो. कदाचित ते त्यांनी म्हटलं असेल माझं तोंड कोरडं पडतंय, मला पाणी द्या. कारण जेव्हा ब्लड प्रेशर कमी होतं आणि काही नर्वस सिस्टीमचे इम्बॅलन्सेस होतात तेव्हा घसा कोरडा पडतो आणि सडनली त्या व्यक्तीला, त्या पेशंटला ड्राय माउथ होतो, ड्राय थ्रोट होतं आणि पाणी प्यावंसं वाटतं. त्यांना वाटतं की हे पाणी पिल्याने जरा आपल्याला बरं वाटेल. आणि मग थोड्या काही सेकंदांनी पुन्हा एक व्यक्ती येते आणि मग तिथे पंखा आणा असा एक उल्लेख होतो आणि कोणीतरी मला वाटतं रुमाल काढून तो देखील त्यांना हवा घालण्याचा प्रयत्न करतो. याचा अर्थ त्यांना स्वेटिंग सुरू झालेलं आहे, गरम म्हणजे घाम सुटलेला आहे. तर हे सगळे आणि काही वेळानंतर ज्या बातम्या ज्या आलेल्या आहेत त्यांच्याप्रमाणे ते स्टेजवरच प्राण सोडलेला आहे त्यांनी. आणि मी एक दोघांना विचारलं देखील तर त्यांनी तिथेच त्यांचा हालचाल बंद झाली आहे. आणि मग त्यांना दवाखान्यात नेलं गेलं आणि डॉक्टरांनी त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर केलं आहे. तर हे क्लिअर कट हे जे दिसतं आहे याच्यामध्ये सडन कार्डियाक इव्हेंट झालेला आहे आणि बातम्यांप्रमाणे हा हार्ट अटॅक आला असं म्हटलेलं आहे. तर हे अशा परिस्थितीमध्ये दोन गोष्टी होऊ शकतात, एक तर हार्ट अटॅक होऊ शकतो किंवा सडन कार्डियाक अरेस्ट देखील होऊ शकतं. आणि ख्रिश्चन एरिक्सनच्या केसमध्ये मी याच्याबद्दल डिटेल सांगितले त्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ हवं तर मी खाली यूट्यूबमध्ये पोस्ट करतो, लिंकमध्ये, कमेंटमध्ये, तो तुम्ही बघा. तर हार्ट अटॅकचे जेव्हा पेशंट असे प्रेझेंट करतात त्यावेळेला काय झालं पाहिजे आणि ते होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. तर ताजुद्दीन बाबा 40 वर्षापासून कीर्तन करतायत, त्या क्षेत्रात आहेत, म्हणजे त्यांचं वय किंवा 50 ते 60च्या मध्ये असावेत. तर अशा स्टेजमध्ये blood pressure, lipids, ECG checkups हे झाले पाहिजेत, ब्लड शुगर चेकअप, कारण डायबिटीसमध्ये बऱ्याच वेळेला हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं. तर हे चेकअप रेग्युलर होत आहेत की नाही. आणि ताजुद्दीन महाराजांचं बॅकग्राऊंड मेडिकल कंडिशन मला माहीत नाही काय होत्या, पण हे एक महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे कीर्तनकार जरी असले, संत साहित्याचे अभ्यासक असले, इतरांना मार्गदर्शन करत असले तरी हे लोक संत, हे जे लोक आहेत कीर्तनकार, प्रवचनकार, यांचं आयुष्य देखील धकाधकीचं आहे. यांना लांबचे प्रवास करावे लागतात, झोपमोड होते, ते जरी त्यांच्या वाहनातून प्रवास करत असले तरी वेळी अवेळी ते पोचतात आणि ह्या स्ट्रेसफुल लाईफमधून त्यांना जावं लागतं. आणि प्रवचन करणं, सगळी जुळवाजुळव करणं, टीम एकत्र असणं, साऊंड, लाईट, त्यांची उजळणी, रिव्हिजन करावी लागते, काय बोलायचं आहे आपल्याला, या सगळं हे स्ट्रेसफुल असतं. आणि त्यातून या स्ट्रेसमधून देखील असे इव्हेंट हृदयाचे होऊ शकतात. त्यामुळे अशा लोकांनी हे महत्त्वाचं कारण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आजकाल प्रदूषण, ट्रॅफिक जाम्स, डिलेज, हे कोविडचं stress, political stresses, social problems, economic things, या सगळ्याचा इम्पॅक्ट अगदी आध्यात्मिक लोकांच्या जीवनावर देखील होतो. तिसरं जे आहे की अशा वेळेला जे मोठे मोठे जे इव्हेंट्स ऑर्गनाईज केले जातात, मी त्या व्हिडिओमध्ये माझ्या पूर्वीच्या बोललोय की जिथे मोठ्या प्रमाणावर लोक जमतात, बाजार असेल, यात्रा असेल, अगदी टुरिस्ट प्लेसेस असतील. इकडे UKमध्ये ट्रेकिंगला जेव्हा लोक डोंगरात जातात तेव्हा ठिकठिकाणी हे ऑटोमॅटेड जे कार्डिओव्हर्टर डिव्हायसेस असतात, AEDs, हे ठेवलेले असतात याचे बॉक्सेस. आणि ते कोणाला जर असं सडन कार्डियाक प्रॉब्लेम झाला, त्यांना हार्ट अटॅक आला किंवा कार्डियाक अरेस्ट झाला, तर ते ओपन करायचं, लावायचं आणि त्याची ट्रीटमेंट करायची. म्हणजे जिथे 100-500 लोक जमा होणार असतील तिथे अशा प्रकारची सोय वेस्टर्न कंट्रीजमध्ये असते, जेणेकरून लोक वाचवता येतात. त्यामुळे अशा मोठ्या इव्हेंट्सच्या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स, इमर्जन्सीची ॲम्ब्युलन्स असणे, मेडिकल एक्सपर्ट अवेलेबल असणे, त्याच्याजवळ एक मेडिकल इमर्जन्सीचे औषधं असणे, AEDचं डिव्हाइस जे आहे ते उपलब्ध असणे, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि स्पेशली कोविडच्या काळात लोकांकडे सॅच्युरेशनचे मशीन आहेत, पल्स ऑक्सिमीटर आणि इतर अवेअरनेस आलेला आहे. तर हे सगळं बॅकग्राऊंडमध्ये असलं पाहिजे. आणि हे असताना जर एखाद्याला असा हार्ट अटॅक आला आणि त्यांना लक्षणं जाणवू लागले, तर पहिली स्टेप मित्रांनो लक्षात घ्या की ज्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघाल तर ताजुद्दीन बाबा खाली बसलेत, लोळलेत आणि तरीसुद्धा टाळ मृदंग आणि गायन सुरू आहे. आणि ज्या इनिशियल ज्या स्टेप्स आहेत, एखादी व्यक्ती जेव्हा अनकॉन्शियस होते, डिझी फील करते, अनकॉन्शियस होते, त्यावेळेला ज्या स्टेप्स घेतल्या गेल्या पाहिजेत त्याला आम्ही बेसिक लाईफ सपोर्ट म्हणतो. आणि जेव्हा हार्ट स्टॉप व्हायला लागतं, अरेस्ट व्हायला लागते, तेव्हा CPR करायला लागतो. हे कुठलंही त्या व्हिडिओमधून तरी स्पष्ट होत नाही की असं काही झालंय म्हणून. तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की आधी पेशंटला रिलॅक्स करा, शांत करा, कारण त्यांना हार्ट अटॅक आलेला आहे मोस्ट लाईकली. आणि हार्ट अटॅकमध्ये जेवढं आजूबाजूला स्ट्रेस, टेन्शन असेल तेवढं हृदयाचा ऑक्सिजनचा डिमांड वाढतो आणि हार्ट अटॅकची जे आउटकम आहे ती वर्स होते. म्हणजे instead of helping it worsens the situation. म्हणून शांत करायचं, कॉल फॉर एक्सपर्ट हेल्प. आणि याची इमिजिएट जी ट्रीटमेंट असते ती म्हणजे ECG करणे. ECGवर जर हार्ट अटॅक असेल तर याचा अर्थ असा की हृदयाचा रक्तपुरवठा कमी झालेला आहे किंवा थांबलेला आहे, तो पूर्ववत सुरू करायचा. मग पूर्ववत सुरू करायसाठी जे 3-4 जे मार्ग आहेत त्यात पहिला सगळ्यात सोपा जो खेडोपाडी किंवा आपल्या सिच्युएशनमध्ये अगदी तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा, तो म्हणजे थ्रोम्बोलायसिस करणे. याची आयडियल ट्रीटमेंट ही प्रायमरी अँजिओप्लास्टी आजकाल म्हटली जाते, की सगळ्यात आधी ते ब्लॉक काढा आणि अँजिओप्लास्टी करून टाका, पण ते जमत नसेल तर थ्रोम्बोलायसिस करणे. आणि काही लोकांना इव्हेंच्युअली बायपास देखील लागू शकतं, परंतु इमिजिएट त्या ठिकाणी ECG, thrombolysis. आणि जर हे होऊ शकत नसेल इमिजिएटली तर पेशंटला शांततेत हलवणे, त्याला ॲस्पिरिनची गोळी जर 300 मिलीग्रामची इमिजिएट उपलब्ध असेल ती चघळायला द्यायची. आणि जर तुमच्याकडे जिभेखाली ठेवण्याची गोळी, जिला आम्ही GTNची गोळी म्हणतो किंवा स्प्रे मिळतात आजकाल, ते द्यायचे. त्याने देखील बऱ्याच वेळेला टेम्पररी आपला वेळ निभावून नेता येते, त्याने चेस्ट पेन कमी होतं, हार्ट अटॅक थोडासा रिलीव्ह होतो आणि आपल्याला हॉस्पिटलपर्यंत पेशंटला नेता येतं. आणि हे करत असताना खेड्यापाड्यातल्या अगदी डॉक्टरांकडे सुद्धा जर स्ट्रॉंग पेनकिलर्स असतील, आम्ही इकडे पेशंटला सरळ मॉर्फिन देतो, अगदी ॲम्ब्युलन्समध्ये मॉर्फिन दिलं जातं पेशंटला. इकडे आम्ही जे देतो ते तिकडे उपलब्ध असेलच नाही. इतर कुठलं पेनकिलर तुमच्याकडे उपलब्ध आहे जे तुम्ही विचारून ठेवा, तुमच्या एरियामधले एक्सपर्ट स्पेशालिस्ट कोणतं देतात ते जर आपल्याकडे उपलब्ध ठेवता आलं ग्रामीण डॉक्टरांना, तर अशा छातीत दुखणाऱ्या पेशंटला शिरेतनं द्यायचं, इंट्रामस्क्युलर इंजेक्शन द्यायचं नाही, कारण त्यांचं पुढे थ्रोम्बोलिसिस त्यांना द्यावं लागलं तर त्यात ब्लिडिंगचे चान्सेस वाढतात. त्यामुळे हे सगळं करणं महत्त्वाचं आहे. इंट्राकॅट टाका वेनमध्ये, म्हणजे पेशंटला इमर्जन्सी सलाईन जर द्यायची गरज असेल, काही औषधं द्यायची असतील तर ते देता येतात. आता मित्रांनो, या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा काही वेळेला पेशंट इमिजिएट कॉम्प्लिकेशनमध्ये हार्ट अटॅकचे पेशंट जातात आणि त्याचे कारणं दोन असतात. एक म्हणजे हार्ट अटॅक एवढा मोठा आहे की त्यांचा मेजर पार्ट जो आहे हार्टचा पंपचा तो डॅमेज होतो, वाल्व्स डॅमेज होऊ शकतात आणि त्यामुळे तो पंप फेल होतो. त्यामुळे ते पहिल्या तासाच्या आत त्यांना मृत्यूचा रिस्क असतो. हार्ट अटॅकने जे लोक मरतात ते पहिल्या तासामध्ये सगळ्यात जास्त मरण्याचा धोका असतो, सुरुवातीच्या काही मिनिटात सुद्धा, आणि त्याला गोल्डन आवर असं म्हटलं जातं. त्याच्यामध्येच इमिजिएट राईट स्टेप्स जर घेतल्या तर पेशंट वाचू शकतात. आता पंप फेल्युअर हार्ट अटॅकमुळे होऊ शकतो. दुसरं जे कारण आहे की रक्तपुरवठा अचानक थांबवला, ऑक्सिजन थांबवला हार्टचा, तर हार्टची जी रिदम सिस्टीम आहे, जे हार्टबीट मेंटेन करणारी इलेक्ट्रिकल सिस्टीम आहे, ती वायफळ फायरिंग करायला लागते आणि रिदम बदलतो आणि मग हार्ट एकदम फास्ट रिदम्समध्ये जातो, व्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया, व्हेंट्रिक्युलर फिब्रिलेशन, आणि इव्हेंच्युअली इतकं त्यात ऑक्सिजनचा सप्लाय कमी होतो की शेवटी ते पंप थकतं, इलेक्ट्रिकल सिस्टम स्टॉप होते आणि ॲसिस्टोल आणि हार्ट स्टॉप होतो, कार्डियाक अरेस्ट होतो. तर या सिच्युएशन्स सडन कार्डियाक अरेस्टमध्ये देखील होतात. म्हणजे सडन कार्डियाक अरेस्ट जे क्रिश्चियन जो एरिक्सन आहे फुटबॉलर त्याच्या केसमध्ये झालं, त्याला हार्ट अटॅक नाही आला पण त्याचा हार्ट अचानक फिब्रिलेशन रिदममध्ये गेला, म्हणजे थरथर थरथर करणे, आउटपुट काहीच त्यातनं पंप होत नाही, रक्त जात नाही, पण तो थरथर होतो, त्यामुळे ते चक्कर येऊन पडतात. आणि मग त्यावेळेला जर त्यांना त्यांची छाती दाबायला सुरुवात केली, त्याला CPR म्हणतो आम्ही, ते 30 वेळा छाती दाबायची आणि 2 वेळा श्वास द्यायचा. जर पेशंट तुम्हाला माहीत नाही, परका आहे, तर श्वास द्यायचा नाही, फक्त ती ही छाती दाबत राहायची मिनिटाला जवळजवळ 100 या स्पीडने, म्हणजे एका सेकंदाला 1.5 जवळजवळ या रेटने छाती दाबत राहायची. 2 इंच छातीमध्ये गेली पाहिजे, सेंटरमध्ये आपल्या रिस्टचा जो खालचा भाग आहे एकमेकावर ठेवायचे दोन्ही आणि छाती दाबायची 100च्या स्पीडने आणि सुरू ठेवायचं. हे तुम्ही थकलात तर लगेच दुसऱ्याला द्यायचं. तुम्ही जेवढा वेळ छाती दाबत राहाल तेवढं त्यांचं रक्त मेंदूला पोचेल, मेंदू जिवंत राहील आणि मेंदू जिवंत राहील तरच पेशंट आपल्याला वाचवता येईल. हे करत असताना हे जे AED नावाचं डिव्हाइस आहे, हे छातीवर लावावं लागतं दोन ठिकाणी, त्याचे पॅड्स असतात आणि मग ते रिदम बघतं आणि जर शॉक द्यायचा असेल तर ते ऑटोमॅटिकली शॉक देतं, ते तशा सूचना देतं. त्याचं थोडंसं ट्रेनिंग स्थानिक डॉक्टरांना, काही तरुणांना, काही जे नर्सेस असतील, आरोग्यसेवक असतील त्यांना दिलं की हे सगळं करता येतं. इकडे UKमध्ये सामान्य माणसं जे असतात त्यांना देखील AED कसं वापरायचं, CPR कसा द्यायचा हे माहीत असतं, त्यामुळेच एवढे लोक इकडे वाचवता येतात. तर असे हे कारणं आहेत. सडन कार्डियाक अरेस्ट हे वेगवेगळ्या कारणांनी होऊ शकतं. याच्यामध्ये हार्टच्या वॉलचा काही डिफेक्ट असेल, मसलचा असेल किंवा इलेक्ट्रिकल सिस्टमचा डिफेक्ट असेल किंवा ब्लड वेसलचा प्रॉब्लेम असेल. काही लोकांमध्ये कोलेस्ट्रॉलच्या, स्मोकिंगच्या सवयीमुळे अथेरोस्क्लेरोसिस होतो, या लोकांमध्ये देखील सडन कार्डियाक अरेस्ट होऊ शकते. आणि काही जे ड्रग्ज वगैरे घेतात, कोकेन वगैरे, यासारख्या लोकांना देखील सडन कार्डियाक होऊ शकतो. ट्रीटमेंट एकच आहे, as soon as they collapse you call for help, start CPR. आणि CPR सुरू असताना एक जण जाईल आणि AEDचं मशीन घेऊन येईल. आता आपण या AEDच्या मशीनवर बोलूया. हे छोटंसं मशीन असतं, अगदी 1 फुटाचं, आणि हे मशीन फार महाग येत नाही. मला भारतातली किंमत माहीत नाही, पण हे सहज आपण ज्या खर्चामध्ये गणपती बसवतो, पुण्यतिथ्या आणि जयंत्या करतो, हे सप्ताह करतो, एका दिवसाच्या सप्ताहाच्या खर्चामध्ये AEDचं मशीन येईल. गावकऱ्यांनी ते आणा, तरुणांनी आणा, त्याचं ट्रेनिंग घ्या. गावातल्या डॉक्टर जे 1-2 असतील त्यांना देखील त्याचं ट्रेनिंग द्या आणि त्यांना इन्चार्ज करा. आणि असं काही एपिसोड झाले, इव्हेंट झाले की आणायचे, पॅड चिकटवायचे आणि बघायचं. जर कोणाला शॉक देऊन त्याचा हृदय परत आलं तर तुमच्या AEDची सगळी किंमत वसूल झाली. आज ताजुद्दीन महाराजांना जर व्हेंट्रिक्युलर फिब्रिलेशन असतं आणि AED लावून ते व्हेंट्रिक्युलर फिब्रिलेशनचं नॉर्मल झालं असतं तर आज किती करोडोचा अब्जोचा माणूस वाचला असता. आपल्याकडे ते छोटंसं डिव्हाइस नाही, आपल्याला हे अवेअरनेस नाही, म्हणून आपण ताजुद्दीन महाराजांसारखे असे किती लोक रोज गमावतो. अगदी आपले चांगले चांगले शहरात हॉस्पिटलच्या बाहेर लोक मरून जातात, त्यांना हे बेसिक ट्रीटमेंट आपण देऊ शकत नाही. त्यामुळे हे AEDचं मशीन घेणं गावातल्या लोकांनी, ग्रामपंचायतींनी हे सगळ्या जयंत्या पुण्यतिथ्यांचे जे खर्च आहेत ना, हे या कामासाठी वापरावेत असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आता एकीकडे आपण CPR चालू केला, छाती दाबायला सुरू केली, AED असेल तर ते आणून त्याचा उपयोग केला. At the same time call ambulance. आणि ॲम्ब्युलन्स म्हणजे नुसते आपल्या त्या ओमनीच्या रिकाम्या गाड्या सायरन वाजवत निळा लाईट लावत चालल्या, तशा ॲम्ब्युलन्स काही कामाच्या नाही. त्या फक्त तुम्हाला घेऊन जातील दवाखान्यापर्यंत. ॲम्ब्युलन्स अशी असली पाहिजे की तिच्यामध्ये ऑक्सिजन पाहिजे, ECG असलं पाहिजे, डिफिब्रिलेटर असला पाहिजे. म्हणजे तुम्ही ECG काढून तिथल्या तिथे निदान करू शकता की yes, this is heart attack. आणि आयडियली जर कार्डियाक ॲम्ब्युलन्स असेल तर हार्ट अटॅक आहे तर थ्रोम्बोलिसिस सुद्धा ॲम्ब्युलन्समध्ये करता येऊ शकतं. म्हणजे जे रक्ताचा पुरवठा थांबलेला आहे तो अनब्लॉक होऊ शकतो ॲम्ब्युलन्समध्ये गावात तिथे. तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात जर चांगल्या ॲम्ब्युलन्सेस आपल्याकडे असल्या.
पण आपल्याकडे या गोष्टींकडे फार लक्ष कोणी देत नाही. ते आपल्या फक्त त्या सामान्य ॲम्ब्युलन्सेस केल्या जातात, त्यावर आपल्या तात्या दादा आप्पांच्या पुढाऱ्यांचे नावं टाकले जातात आणि मग ते त्या त्या दृष्टीने तसे कामं केले जातात, तर त्याला क्वालिटी राहत नाही. त्यामुळे अशा इमर्जन्सीमध्ये लोक वाचवायला त्या तेवढ्या प्रभावी ठरत नाहीत. आणि मग ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलला पेशंट नेणार, हॉस्पिटलला थ्रोम्बोलायसिस किंवा अँजिओप्लास्टी किंवा काही केसेसमध्ये बायपास देखील लागू शकते आणि हे सगळं केल्यावर पेशंट्स वाचतात. आणि जर हे इमिजिएट जर आपण सुरू केलं तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला पेशंट वाचवता येतात. ख्रिश्चन एरिक्सनच्या केसमध्ये सडन कार्डियाक अरेस्टमध्ये इमिजिएट स्टेप घेतला तर 90% लोकांचं हृदय परत येतं. आणि जर आपण 1 मिनिट जरी वाया घालवला, 1 मिनिट वाया गेला तर 10% चान्स कमी होतो पेशंट परत येण्याचा. तर एक एक मिनिट 10-10% जर आपला रिस्पॉन्स कमी करत असेल तर 10 मिनिट जर आपण वाया घालवून दिले तर तो पेशंट गेला आपला हातचा, मग काही करून उपयोग नाही. आणि मग आपण म्हणतो की ते प्रवचनातच गेले आणि त्यांनी देह त्याग केला आणि मग आपण त्याला अध्यात्म आणि भावनिक ह्या पद्धतीने जोडतो. पण मुख्यतः आपण ज्या गोष्टी केल्या पाहिजेत वेळेवर, ज्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध असल्या पाहिजेत की जेणेकरून आपण आपल्या लोकांना वाचवू शकू, या गोष्टींबद्दल चर्चा फारशी होत नाही. आणि मग त्यांचा अंत्यविधी पुरायचं की त्यांचा दहन करायचं याच्यावर वादविवाद होतात. वादविवाद या गोष्टीवर झाला पाहिजे की त्या गावामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये किंवा भारतातल्या प्रत्येक गावामध्ये AEDचं डिव्हाइस असलं पाहिजे, लोकांचं बेसिक लाईफ सपोर्टमध्ये ट्रेनिंग झालं पाहिजे, तिथल्या डॉक्टरांकडे इमर्जन्सी हार्टची मेकॅनिझम असले पाहिजे वाचवायला, अशा प्रकारच्या ॲम्ब्युलन्सेस आपल्या परिसरात उपलब्ध पाहिजेत की ज्यात असे इमर्जन्सी पेशंट आपल्याला वाचवता येतील. हा वादाचा मुद्दा असला पाहिजे, ना की ताजुद्दीन महाराजांना समाधी द्यायची म्हणजे त्यांना पुरायचं की त्यांना जाळायचं की हे व्यर्थ आहे मित्रांनो. हे मागासलेपणाचं लक्षण आहे. आपल्याला आता या निमित्ताने फॉरवर्ड थिंकिंग केलं पाहिजे आणि पुढे असे ताजुद्दीन महाराजांसारखे जीव जाऊ नयेत यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. I hope माझ्या या व्हिडिओच्या मेसेजमधून कोणाच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत. मला कोणावरच टीका करायची नाहीये. सगळीकडे भारतात अशीच परिस्थिती आहे, सगळ्या विकसनशील देशांमध्ये अशीच परिस्थिती आहे, तिच्यात बदल झाला पाहिजे म्हणून मी या व्हिडिओचं प्रयोजन केलेलं आहे. I hope this makes sense. इतरांना देखील शेअर करा. ताजुद्दीन महाराजांना शांती लाभो, त्यांची मुक्ती हो, अशी मी माझ्याकडून त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो. आणि त्या गावात, जामदे गावामध्ये लोकांवर जे असा धक्कादायक प्रसंग ओढवला त्यामुळे त्यांना ते नाराज झाले असतील, त्यांना अनेकांना शॉक बसला असेल, त्यांना देखील सावरण्यासाठी बळ मिळो यासाठी माझी मंगलमैत्री मी इथून पाठवतो. जय हिंद मित्रांनो.